ग्रामपंचायत सांभाळायला. इथं समोर अतुल भाऊ उभे आहेत, विरोधी पक्षाचे असू द्या आमच्या, परंतु त्यांनी सांगावं 6 लाख रुपये याच्यामध्ये लिहिलेलं आहे तसं ग्रामपंचायतनी चुकीचे खर्च केले का? नवाळी वस्तीला, माझ्या नवाळी वस्तीला 6 महिने पाण्याचा तुटवडा होता, पाण्याची लाईन पंक्चर होती. जलजीवनवाले म्हणायचे आम्ही आमच्यातून करून देतो, परंतु पाण्याचे पैसे पडलेले असताना आम्हाला तिथं काम करता येत नव्हतं. आमच्या कार्यक्षम सरपंचांनी आउट ऑफ जाऊन निर्णय घेतला आणि म्हणे नाही, ती लाईन करायची आणि नवाळी वस्तीला पाणी द्यायचं, आणि हे त्याच याच्यामध्ये टाकतात काय? बरं, दुसरी गोष्ट की ज्या वेळेस आमच्या आदिवासी तरुणांवर पेसाच्या भरतीचं संकट आलं होतं त्यावेळेस तुमचे उमेदवार कुठं होते? YB सेंटरच्या बाहेर तिकीट देता का, तिकीट देता का, तिकीट देता का असं म्हणत उभे होते. त्यावेळेस आमचा हा ढाण्या वाघ हे डॉक्टर किरण लहामटे मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारत होते. कोणासाठी? फक्त आणि फक्त या तालुक्यातल्या जनतेसाठी. आज हे किरण लहामटे फक्त तालुक्याचं नेतृत्व नाही, हे किरण लहामटे या राज्याचं 29 मतदारसंघाचे जे आदिवासी राखीव आहे त्यांचं नेतृत्व करणारं नेतृत्व आहे. नरहरी झिरवळ साहेबांच्या सोबत, सुनील भुसारा साहेबांच्या सोबत, कॉम्रेड निकोळ यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून प्रत्येक गोष्ट करणारे हे नेतृत्व आहे. यांच्यावर आरोप केले जातात, जातीवाद पसरवतात. कोणता जातीवाद आहे हो? कोणता जातीवाद आहे? रामाच्या मंदिरात पाया पडणारा तो माणूस आहे, मस्जिदीत जाणारा तो माणूस आहे, बौद्ध विहारात जाणारा माणूस आहे, चर्चमध्ये जाणारा माणूस आहे. असा माणूस, असा आमदार होणं शक्य नाही. आज आज झालं, ओके. मुंडे साहेबांचं आज आमच्या राजूर ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामपंचायतच्या सदस्य म्हणून, ग्रामपंचायतच्या सरपंचांच्या वतीने आणि पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही स्वागत करतो आणि आमचे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra, लाल सलाम, जय आदिवासी.
धन्यवाद. या ठिकाणी नामदार धनंजयजी मुंडे साहेबांचं आगमन या ठिकाणी हेलिपॅडवर झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये नामदार साहेबांचं स्वागत करूया. आणि अगदी एक एक मिनिटात विनंती असेल, सन्माननीय हरिभाऊ फापाळे आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर शिवसेनेचा नेता शर्मिलाताई येवले आणि त्यानंतर शिवसेनेचे नेते सन्माननीय संजयजी वाघचौरे.
छत्रपती शिवाजी महाराज की. मी जास्त काही बोलत नाही. आमदार साहेबांच्या पाठीमागे का उभं राहायचंय, तर माझ्या लिंगदेव गावामध्ये जी MIDC उभी राहिलेली आहे त्या MIDCचं गॅजेट प्रसिद्ध झालं. गेले 40 वर्षापासून ज्या गोष्टीची आतुरता होती, तरुणांना रोजगार निर्माण करून दिलेला आहे. यामध्ये 2च वर्षामध्ये ते काम चालू होईल आणि आमच्या अकोला तालुक्यातील सर्व 9 तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. यामुळे आमदार साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचंय म्हणून मी समस्त अकोले मतदारसंघाच्या वतीनं, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत लिंगदेवच्या वतीनं आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला आमदार साहेबांचं चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळ आणि आमदार साहेबांना नुसतं नामदार नाही आमदार नाही करायचं तर Maharashtra चं नेतृत्व करण्यासाठी संधी द्यायचे. या निमित्ताने मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. यानंतर शिवसेनेच्या युवा नेत्या शर्मिलाताई येवले आपणास विनंती आहे, आपण अगदी 2-2 मिनिटात या ठिकाणी. सन्माननीय संजयजी वाकचौरे, शिवसेना नेते.
आजच्या या 2024 विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेला उपस्थित जिल्हा परिषदचे गटनेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे, विनयजी सावंत सर, सचिनजी नरवडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय उपस्थिती, समोर बसल्या बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, 20 तारखेला आपल्याला या Maharashtra चं भवितव्य घडवणारं, नवे नवे देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. तुम्ही म्हणाल निवडणूक Maharashtra राज्याची, याच्या देशाच्या भवितव्याचं काय? माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि या Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास टाकणारी ही निवडणूक आहे. बांधवांनो, या तालुक्यात अनेक विकास कामं झाली, त्या विकास कामांच्या संदर्भात तुमच्याशी सगळे बोलणार आहेत. माननीय आमदार साहेब सुद्धा ते त्यांची कामं सांगणार आहेत. या तालुक्यात विकासाची कामं झाली हे तुम्हाला मान्य आहे का? मला एक सांगा, पंढरपूरच्या आषाढी वारीला जाणारे किती लोक याच्यात का जे पंढरपूरला आषाढी वारीला जातात? बांधवांनो, तुम्ही जे जे अनेक वर्ष आषाढी वारीला जाणारे जे लोक आहेत त्या सगळ्या लोकांनी मला एक सांगा, आतापर्यंत पंढरपुरात येऊन चंद्रभागेत एका चालवीत जाणारे मुख्यमंत्री पाहिले, एक त्याला कधीच पंढरपूरच्या विठोबाच्या गेलाच नाही, पण त्या पंढरपूरच्या पूजेला जाता स्वच्छ वारीचा संकल्प घेऊन गेलेला Maharashtra चा एकमेव वारकऱ्यांचा मुख्यमंत्री म्हणून माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब तिथे गेले आणि एक स्वच्छ सुंदर वारी या Maharashtra नं आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. बांधवांनो, Maharashtra शासनानं आतापर्यंत अनेक धोरणात्मक चांगले निर्णय घेतले. मी तुमचा फार वेळ घेणार नाही. लाडकी बहीण योजनेचा फार गवगवा झाला, पण आपल्या एक योजना लक्षात राहिली नाही का? हिंदू मागच्या वेळी ज्यावेळी शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं त्यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घोषणा केली होती, शेतकऱ्यांना मोफत वीज देणार. ती 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतची मोफत वीज देण्याचं काम या शिवसेना भाजपा युतीच्या सरकारने केलं. <clears throat> अनेक योजना शेतकऱ्यांकरता सुरू केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 6,000 रुपये किसान सन्मान योजना सुरू केली. त्याचबरोबर राज्य सरकारनं नमो किसान योजनेचे 6,000 रुपये सुरू केले आणि आता निवडणुकीच्या नंतर त्याच्यात आणखी 3,000 रुपयाची वाढ करणार आहे. 9,000 मेगावॅट वीज निर्मिती आगामी काळामध्ये एक वर्षभराच्या आतमध्ये या Maharashtra त सौर ऊर्जेच्या, सोलर ऊर्जेच्या माध्यमातून हे शासन करणार असून मोफत आणि दिवसा वीज देण्याचं काम <coughs> धोरण या Maharashtra शासनाने घेतलं आणि त्याच्याही संदर्भात आपल्याला भविष्यामध्ये काम करायचं आहे. या सगळ्या योजना, लाडकी बहीण योजनेच्या विरोधात हे काँग्रेसवाले कोर्टात गेले होते, कोर्टानं ती याचिका फेटाळली.
माननीय डॉक्टर मनोजराव मोरे साहेबांना विनंती असेल, आपण अगदी 2-2 मिनिटात या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहात.
विधानसभा 2024च्या मतदानाच्या प्रचारार्थ आपण सर्वजण पूर्ण चाळीसगाव डांगणातले समाज बांधव, मायबाप जनता इथं जमा झालेली आहे. मी सर्व भाजप, राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे पक्ष, शिवसेना चे सर्व पदाधिकारी व सर्व मायबाप जनतेला एक विनम्र विनंती करतो की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्रात जे सरकार आहे तेच आपल्याला राज्यात सरकार आणायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचे भूलथापांना बळी न पडता यांचा जो नंगानाच चाललेला आहे या नंगानाचाला कुठल्या परिस्थितीत आपल्याला बळी न पडता येत्या भाषण करण्यापेक्षा मी सूचना करणार आहे, कारण तुम्ही जनसंवाद यात्रेतून पाहिलंय, इतरही मिटिंगांमधून पाहिलंय, सभांमधून पाहिलंय, सगळ्यांना सगळं ज्ञात झालेलं आहे. म्हणून येत्या 20 तारखेला 2 नंबरचं बटन आहे, त्या बटनासमोर पूर्ण या राजूर या प्रामाणिक आणि वैचारिक ह्या पेठेमधून मी असं तुम्हाला विनंती करतो की कुठल्या परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त मतदान हे 2 नंबरचं बटन आमदार महोदयांचं आहे. आपल्याला प्रचंड मताने त्यांना विजय करून नुसतं आमदार म्हणून पाहायचं नाही, तर आपल्याला नामदार सुद्धा पाहायचंय. म्हणून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की कुठल्या परिस्थितीत येत्या 20 तारखेला आम्ही जसं भरभरून प्रवरा, आढळा, मुळा, आदिवासी आणि पठार, तसं या आदिवासी भागाला, या राजूर पेठेला एक मी कळकळीची विनंती करतो की विकासाबरोबर राहा आणि कुठल्या परिस्थितीत प्रचंड मताने विजय करा, ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश का सचिव सन्माननीय युवा नेते सचिनजी नरवडे आपणास विनंती असेल, आपण मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय सचिनजी नरवडे.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आणि समोर बसलेली माझी मायबाप जनता, खरं तर 2019ला एक परिवर्तन झालं आणि एक तुमच्या आमच्यातील सर्वसामान्य नेतृत्वाला आपण एक संधी दिली आणि खऱ्या अर्थाने त्या संधीचं सोनं ह्या माणसाने केलं. तालुक्याचे प्रश्न सोडत असताना तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय असेल, MIDCचा प्रश्न असेल, सुसज्ज असं बाजारतळ असेल, त्याचप्रमाणे बसस्थानक असेल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर भंडारदरासारख्या ठिकाणी असलेले रिंग रोडचे रस्ते असतील, असे अनेक कामं ह्या माणसांनी केले. ह्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जे रस्त्याचं जाळं उभं केलं ते ह्या आपल्या कर्तृत्ववान कार्यसम्राट आमदारांनी केलं आणि म्हणूनच त्यांच्यासारखा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आज खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहे. खरं तर ही जी निवडणूक आहे ती जनतेने हातात घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण ह्या कर्तृत्ववान माणसाला 2024ला पुन्हा प्रचंड बहुमताने विजयी करणार आहात. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हावरती आपण बटन दाबून आपल्या सर्वसामान्य माणसाला निवडून द्यायचे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. यानंतर शिवसेनेच्या युवा नेत्या शर्मिलाताई येवले आपणास विनंती आहे, आपण सभेला संबोधित करावं. दरम्यानच्या काळात चाचवरून सोपनराव शेळके आणि त्यांचा मित्रपरिवार, त्याचबरोबर रोहिदासजी भोर आणि त्यांचा सगळे पदाधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शर्मिलाताई येवले.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सदस्य, तालुक्यातील दिग्गज नेते, या सगळ्यांच्या समोर आज 2024ला होऊ घातलेल्या विधानसभेच्या इलेक्शनाच्या प्रचारार्थ राज्याचे माजी कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब हे आपल्या अकोल्याच्या पावनभूमीत म्हणजेच राजूरमध्ये येत आहे. ते आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय किरण लहामटे साहेबांच्या प्रचारार्थ आपल्या अकोला तालुक्यात येत आहे. गेल्या 40 वर्षात कधी आमच्या तालुक्याने चांगले रस्ते बघितले नव्हते, कधी विकास कामे बघितली नव्हती, परंतु गेल्या 5 वर्षात.